हाय. चला या पटापट लाईव्हमध्ये, पटापट लाईव्हमध्ये जोडा. हाय युट्यूब फॅमिली. कोण आहे? हम्म, हाय. झाले जेवण? सांगा सगळ्यांनी पटापट कमेंट करा, कमेंट करून बोलत राहा लवकर लवकर गर गर भरभर. जास्त वेळ काही मी लाईव्हमध्ये थांबणार नाही हा. थोड्या वेळच थांबते लाईव्हमध्ये, जास्त वेळ काही थांबत नाही. तर अम, बोलत राहा. कशी कशी हो आप? मी मस्त आहे राजेंद्र हो, तुम्ही सांगा तुम्ही कसे आहात? हाय हाय. हम्म, विश्वास बोला, विश्वास भाई कसे का हाय? मजेत आहात ना? सांगा सर्वांनी पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून बोलत राहा. मजेत आहात की नाही? हम्म? अं, आणि जे पण नवीन जर असाल तर पटापट चॅनलवरती जा, एकदा व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडलेस लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्वात आधी करा. सबस्क्राईब करायला विसरू नका सगळ्यांनी. सबस्क्राईब लवकर कर जा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला तसे शंभर टक्के आवडतीलच म्हणा. व्हिडिओ आवडले की सबस्क्राईब करा. चला तर. नदीम, हाय शेख भाई, बोलो कैसे हो आप? चला, आपापल्या गावाचे नाव सर्वांनी कमेंट करून सांगा. गावाचे नाव कमेंट करा आणि जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा. अं, एक मिनिट हा. सर्वांनी आपापल्या गावाचे नाव, जिल्ह्याचे नाव कमेंट करून सांगा.
सांगितलं ना त्यांना, आता दहा वेळा तेच ते सांगायचं का? साडेतीन इथेच झाले, काम तर काहीच नाही. आ?
चला, पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून बोलत राहा. आपापल्या गावाचे नाव सांगा, जिल्ह्याचे नाव सांगा. नवीन असाल तर प्लीज चॅनलवरती जा, एकदा व्हिडिओ वगैरे पहा. काकू,
उठून तिथपर्यंत गेली सांगायला. त्याला बोलवत जा लागेल त्याला बोलवत जा लागेल मला आता.
अरे देवा, काकू मी गाडी चालवतो, मला मुलगी देत नाही कोणीच. काऊन रे बाबू?
नियम लावावे लागतील.
हम्म कमी फास्ट चालव जाय बा गाडी.
मी त्याला एवढं सांगून राहिली.
हम्म, बाबू रे, गाडी कमी फास्ट चालवायची बाळा, मग पोरीवाले देतील लवकर. चला, लाईक पा, लाईक झाले का? लाईक करा, पटापट लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा व्हिडिओ आवडलेस तर. हाय हाय रवींद्र भाऊ, हाय. वो दूर न आएगा.
काय म्हणून राहिला तुम्हाला मी तुम्ही कसं गैरसमजानं वाद वाढतात. ताईंना मी मेसेज टाकला होता, तुम्हाला माहिती आहे का काय? ताई म्हटल्या वेळ आहे. हे काय लिहिलं आहे बरं का?
बघा, तुम्हाला एक गोष्ट एक गोष्ट सांग एक गोष्ट सांग.
वेळ आहे म्हटलं ना, ते सांगू राहिलो ना. वेळ आहे म्हटलं ताई, तुम्ही म्हटलं.
जया, मी यांना समजू शकत नाही. मला फोन आला जयाचा, अंबुजाचा,
करता
हा.
की त्यांना ऍड्रेस सांग आणि निघायला सांग.
काय करताय? काय नाही, आता जेवणाची सुट्टी झाली, जेवण केलं आणि बस
आला ना जया तुला फोन?
ती त्यांनी मग त्या
बसली तुमच्याबरोबर बोलत.
माझा काही संबंध नाही, मी त्याच्यावर काही बोलली नाही.
म्हातारा त्यांनी सांगितलेलं आहे ना. नाही, तुम्ही म्हणून राहिला की मला काय समजते, असं समजायचं नाही.
पटापट जेवण करून घेतलं आणि म्हटलं चला थोडा वेळ म्हटलं
नाही समजायचं नाही.
कसं
आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर बोलू.
तुम्ही इतकं म्हणजे तुम्ही इतकं म्हणाय, मी तुम्हाला एवढं सांगितल्यावरही.
गैरसमज वाद वाढतात. हा, आता त्या दिवशी तुम्ही अं, बेकरीत बोलल्या, त्याच्या त्याच्या बापाचा आणि माझं इतकं चांगलं संबंध आहे की त्याच्या देखत मला आणि तो मी एस पी ऑफिसला सोबत त्याचा जो मुलगा होता त्याचा बी तेवढा दोस्ताना.
एक मिनिट, एक मिनिट. सागर, सागर, एक मिनिट, एक मिनिट शांत राहा. एक मिनिट, एकच मिनिट.